नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ओबीसीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री chagan bhujbal यांना अजितदादांनी वगळलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून chagan bhujbal सारखा ज्येष्ठ नेता वगळला गेला, तेव्हा या घटनेचं वर्णन राजकीय विश्लेषकांनी भूकंप या शब्दात केलं की chagan bhujbal आता काय भूकंप करणार. आता मंत्रिमंडळातून वगळलेला पंधरा वीस दिवस झाले आहेत. हे जग विस्मरणात जगते, माणूस विसरतो. कालची हेडलाईन आज लक्षात राहत नाही. इथे तर पंधरा वीस दिवस झाले, जास्त झाले. त्यामुळे मग chagan bhujbal भुजबळांचं काय, भुजबळ कुठे जाणार, भुजबळ भूकंप करणार असं त्यावेळी बोलल्या गेलं. पुढे काय, पण chagan bhujbal या धक्क्यानंतर सागरवर सागर बंगल्यावर जाऊन devendra fadanvis यांना भेटले होते. आज ते devendra fadanvis यांच्यासोबत एकाच कारमधून जवळजवळ तासभर एकत्र एका गाडीत एका कार्यक्रमाला गेले. कार्यक्रम होता सातारा जिल्ह्यातल्या नायगाव इथला सावित्रीबाई पूज्य सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा, त्यांचा पूर्णाकृती पुतळा त्याचं अनावरण होतं. त्यासाठी chagan bhujbal आणि devendra fadanvis एकत्र एका गाडीतून गेले. त्यामुळे लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू झाल्या की chagan bhujbal भाजपच्या वाटेवर, भाजपमध्ये चालले chagan bhujbal. पण एक सांगतो मी, chagan bhujbal भाजपमध्ये जाणार नाही.
त्यांनी जाऊ सुद्धा नाही, कारण वैचारिक अडचण आहे. समता परिषद, फुले शाहू आंबेडकर यांचे विचार म्हणजे त्यांचं ते भाजपसोबत कसं काय जमेल? भाजपचं हिंदुत्व आहे, कठोर हिंदुत्व. आणि मागे हा विषय निघाला होता त्याचवेळी देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं होतं की भाजपजवळ भुजबळांना देण्यासारखं काही नाही. त्यामुळे आता इतक्या दिवसानंतर भाजपकडे काय देण्यासारखं आलं असेल भुजबळांना देण्यासारखं तर विषय वेगळा, पण तसं ते अवघड काम आहे. भुजबळ भाजपमध्ये रमूच शकत नाही, रमणार नाही. मग भाजपा भुजबळ कुठे जाणार? कारण एक लक्ष आहे, एक स्पष्ट आहे की अजितदादांनी भुजबळांना वगळलं, मंत्रिमंडळात घेतलं नाही. अजितदादांचा एक स्वभाव स्वभाव आहे, एकदा सोडवलेलं गणित ते पुन्हा सोडवायला घेत नाहीत. एकदा सोडवलं म्हणजे सोडवलं. तुम्ही पाहाल की भुजबळांना भुजबळांनी जेवढ्या आदळआपट केली त्यावर जेवढ्या रिॲक्शन्स आल्या की ओबीसी भूकंप करतील, तसं काही झालं नाही. पुसका बाहेर निघाला आणि अजितदादांनी अनुखेल अनुलेखाने म्हणजे मौन पाळला, मौन पाळून आपला कार्यभाग साधला. आज chagan bhujbal हा विषय मागे पडलाय. भुजबळ अजितदादाकडे जाऊ शकत नाहीत, तिकडे भाजपमध्ये स्कोप नाही. मग chagan bhujbal कुठे जाणार? chagan bhujbal उद्या शरद पवारांसोबत एका कार्यक्रमात दिसणार आहेत. पण आता शरद पवारांच्या पक्षात शरद पवारांच्या पक्षाचं राम राहिलेलं नाही.
फारशी संधी नाही शरद शरद पवारांच्या पक्षाला. त्यामुळे तिथे पुन्हा तिथे chagan bhujbal जाणार नाही, कारण भुजबळांचं एक टार्गेट आहे. भुजबळांना मंत्रीपद पाहिजे आहे. म्हणजे कुणी किती नाही म्हटलं तरी भुजबळाच्या मनातली ही सुप्त इच्छा आहे की या वयात, भुजबळ आज सत्याहत्तर वर्षांचे आहेत, या वयात ज्या पद्धतीने ज्या प्रकारे अजितदादांनी त्यांना बाजूला केलं ते ते आयुष्याची अखेरची दिवसात एखाद्या नेत्याला तुम्ही अशा पद्धतीने बाजू कराल तर त्याला त्याला ते खटकते. आता या वयात नेत्याने किती अगतिक व्हावं हाही प्रश्न आहे. शरद पवार शरद पवार स्वतःच्याच म्हणजे त्यांचाच पक्ष आता सध्या डुबीत गणित आहे ते. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचंच काही खरं नाही, ते तिथे chagan bhujbal जाऊन करतील काय ते? भुजबळांसाठी एकच आज आता रस्ता आहे, काँग्रेस. काँग्रेसमध्ये ते जाऊ शकतात. काँग्रेस त्याच्या विचारा विचाराच्या तब्येतीलाही तो पोषक आहे. प्रॉब्लेम काय आहे की सध्या आता निवडणुका मोठ्या निवडणुका नाहीत, पाच वर्ष काही काम नाही पुढाऱ्यांना, राजकीय पुढाऱ्यांना, राजकारण्यांना जे रिकामे आहेत, रिकाम्या राजकारण्यांना पाच वर्ष काही काम नाही. त्यामुळे सर्वत्र अस्वस्थता आहे. शरद पवार अस्वस्थ आहेत, कारण त्यांना विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पार्टीला मार बसला. फक्त दहा आमदार निवडून आले शरद पवारांच्या पक्षाचे. तिकडे पुतण्या सत्तेत बसला आहे. त्यामुळे म्हणजे नाही म्हटलं तरी पुतण्याला काकाचा विरोधच होता, आतून बाहेरून कसाही असेल पण कटुता काका पुतण्यामध्ये आहेतच. त्यामुळे शरद पवार अस्वस्थ आहेत, तिकडे chagan bhujbal अस्वस्थ आहेत, उद्धव ठाकरे त्यांचंही पाहून घेईन, तू राहशील का मी राहशील, हे काय सर्व फसलं आहे सर्व गणित. त्यामुळे सारेच राजकीय अस्तित्व टिकण्यासाठी नवीन गोट्या फेकत आहेत या हवेमध्ये. आता मग छगन भुजबळांचं काय? छगन भुजबळ यांनी छगन भुजबळ हे फायटर आहेत, फायर ब्रँड वक्ता आहे, आहे तिथेच. म्हणजे अजूनही म्हणजे भुजबळांनी एवढी नाराजी व्यक्त करूनही अजितदादांनी अजून त्यांना बाजूला, पक्षातून बाजूला केलेलं नाही. अजित अजितदादांच्या राष्ट्रवादी आहेत अजूनही ते, त्यामुळे आहे तिथे राहूनच छगन भुजबळांनी संघर्ष करावा, ओबीसीचा आवाज उचलावा या वयात, त्याच्यासाठी हेच शुभेच्छा राहील. आणि शेवटी राजकारणात अंतिम गोष्ट काही नसते, केव्हाही हवा बदलू शकते. आज बाजूला पडलेले छगन भुजबळ उद्या सत्तेत दिसू शकतात. आज आमच्याकडे जागा नाही म्हणतात म्हणणारे देवेंद्र उद्या ओबीसी नेता म्हणून भुजबळांना दिल्लीत बोलवू शकतात, काही होऊ शकतं. भुजबळांनी वेट अँड वॉच, पण या वेट वॉच मध्ये भुजबळांची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती बार्गेनिंग पॉवर आज प्रचंड कमी झालेली दिसते आणि हेच त्यांच्यासाठी धोकादायक ठरत आहे. हीच परिस्थिती अशी राहिली, हीच हवा अशी राहिली तर छगन भुजबळ लोक विसरलेले असते. परंतु म्हणजे छगन भुजबळ हे फायर फायटरवाले आहेत, ते पुन्हा परत येतील, तुम्ही पाहाल. कारण त्याच्यामध्ये संघर्षाची अजूनही उर्मी आहे आणि ओबीसी त्यांच्या पाठीशी आहेत, ओबीसी फॅक्टर मोठा आहे. त्यामुळे छगन भुजबळ परत येऊ शकतात, पण ते केव्हा येतील हे सांगणं आजच्या घडीला तरी अवघड आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.